श्री स्वामी समर्थ. सुखी जीवनासाठी 35 उपाय व तोडगे. रोज अंघोळीनंतर एका फुलाला कुंकू लावून थोडेसे तांदूळ घेऊन सूर्याला अर्पण करावेत. मनोवांछित गोष्टी घडून येतात. 2. पती पत्नीमध्ये सातत्याने भांडणे व मतभेद होत असतील तर 16 सोमवारचे व्रत उपयुक्त ठरते. रात्री झोप लागत नसेल तर झोपण्यापूर्वी ज्ञानेश्वरीच्या 12व्या अध्यायातील पहिल्या 16 ओव्या वाचण्यात याव्यात. शांत व गाढ झोप लागते. जेवल्यानंतर उष्ट्या हातांनी देवी देवतांच्या प्रतिमेला स्पर्श करू नये. देवदोष लागतो, बरकत नाहीशी होते, पैसा टिकत नाही. देवासमोर नेहमी शुद्ध व पवित्र होऊनच जावे. जीवनात वारंवार अपयश येत असेल तर 16 सोमवारचे व्रत आवर्जून करावे. प्रसाद घेतल्यानंतर हात लगेचच स्वच्छ धुवून घ्यावेत. सूर्योदयाच्या वेळी पक्ष्यांना दाणे खाऊ घालावेत. कुलदेवीच्या चरणी वाहिलेले कुंकू आपल्या कुंकवात मिसळून रोज उपवर मुलीला लावण्यास सांगावे. मुलीचे लग्न लवकर सुयोग्य ठिकाणी जुळते व लवकरच उपवर मुलीला सौभाग्य प्राप्त होते. साडेसातीमध्ये दररोज हनुमान चालिसाचे पठण करावे. नित्य दररोज 3 वेळा हनुमान चालिसा पठण केल्याने साडेसाती सौम्य बनते. प्रयत्न करूनही कर्ज फिटत नसेल तसेच खूप कष्ट करूनही अपेक्षित धन प्राप्त होत नसेल त्यांनी भौम प्रदोष व्रत अवश्य करावे. गुरुपुष्यामृत योगावर गजानन विजय ग्रंथाचे पठण करावे. मनोकामना लवकरच पूर्ण होते. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र रोज 108 वेळा म्हणाल्यास मनातील इच्छित कार्य खूप लवकर पूर्ण होते. ज्या पुरुषाचे लग्न जुळत नसेल त्यांनी सोन्याच्या अंगठीत शुक्राचा रत्न हिरा धारण करावा. शुक्र विवाह सुखाचा कारक आहे. व्यवसाय किंवा नोकरीतून मिळणाऱ्या पैशातून थोडीशी रक्कम दान करावी. याने भविष्यात आणखी पैसा मिळतो, मन समाधानी राहते व यश कीर्ती लाभते. नवरा मनाप्रमाणे वागत नसल्यास विवाहित स्त्रियांनी 11 कडकडीत गुरुवार करावेत. सायंकाळी दत्तात्रेयांना एखादे फळ नैवेद्य स्वरूपात अर्पण करून मनोभावे प्रार्थना करावी व आपला उपवास सोडावा. उगवत्या सूर्यावर दररोज 1 मिनिट त्राटक करावे. डोळ्यात दिव्य तेज निर्माण होते. एखाद्या व्यक्तीच्या नजरेस नजर देताच ती व्यक्ती वशीभूत होते.
मुलांनी अभ्यास करावा, संस्कारी बनावं यासाठी नवनाथ भक्तिसार ग्रंथातील 5वा अध्याय दररोज संध्याकाळी 7 नंतर आई वडिलांनी अवश्य वाचावा. मुलांच्या प्रगतीसाठी आईने ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र नक्की म्हणावा. संकट काळात शक्यतो सफेद वस्त्र परिधान करावे, किमान पांढरा रुमाल तरी जवळ बाळगावा आणि रोज स्नानानंतर गीतेतील 9वा अध्याय वाचावा. संकट सौम्य बनतात. एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना श्री गजानन जय गजानन हा मंत्र म्हणत गणपतीला 108 दुर्वा वाहाव्यात. त्यातील 4 ते 5 दुर्वा खिशात ठेवून कामाला जावे. काम यशस्वी होते. उपवास केल्याने शरीरशुद्धी होते. यात्रा केल्याने शरीर बलवान बनते. जप केल्याने मानसिक विकास होतो, मन निर्भय बनते. अनिष्ट ग्रहांची शांती केल्याने भौतिक गोष्टीत यश मिळते. दान केल्याने धन, दौलत व ऐश्वर्य वाढते. घर बांधल्याने मानसिक समाधान मिळते. रत्न वापरल्याने मानसिक स्थिरता येते. शरीरबळ व आत्मविश्वास वाढतो. धन व रत्न जतन केल्याने लक्ष्मी स्थिर राहते. रोज ध्यान केल्याने एकाग्रता वाढते. निर्णय क्षमता वाढून व्यक्ती दृढनिश्चयी बनते. पुष्य, पूर्वाषाढा, रेवती व भरणी या नक्षत्रांवर जन्मलेल्या व्यक्तींनी वस्त्रदान केल्यास लवकरच भाग्य उजळते. रागीट व चिडखोर व्यक्तींनी 7 रती मोती चांदीच्या अंगठीत जडवून घ्यावा. पौर्णिमेच्या रात्री चंद्रहोऱ्यात चंद्रास नमस्कार करून वापरावा. 16 सोमवारचे व्रत अत्यंत लाभदायक आहेत. हातातोंडाशी आलेला घास हिरावला जात असेल तर हे 16 सोमवारचे व्रत करावेत. सूर्यास्ताच्या वेळी घरामध्ये झाडू मारू नये व तसेच फरशी देखील पुसू नये. घरातील फरशी पुसत असताना पाण्यामध्ये थोडे मिठाचे खडे टाकावेत. तर हे आहेत सुखी जीवनासाठी 35 उपाय व तोडगे. जसे जमतील तसे नक्की करून बघा, फरक पडेलच. श्री स्वामी समर्थ.